जय शिवराय मित्रांनो, आज आमच्या घरातील बाप्पाचा सहावा दिवस. सकाळी गणपतीची व गौरीची आरती झाली. त्यानंतर आज सोमवार असल्यामुळे मी ठरवलं होतं की गावातील महादेव मंदिराचे दर्शन घ्यायचं. गावचे काही मित्र माझ्यासोबत आले होते, पण पावसामुळे रस्त्याची हालत खराब होती आणि मध्येच माझ्या मित्राच्या पायाला एक जळू चिटकला. तुम्हाला माहीत असेलच, हा जळू रक्त शोषतो. कसा तरी आम्ही तो काढून टाकला आणि निघालो मंदिराच्या दिशेला. पावसाळ्यात चालताना मंदिरात जाण्याचे सुंदर असे दृश्य तुम्हाला मी सिनेमॅटिक शॉटमध्ये दाखवतो. चला तर मग या सुंदर गाण्याने. महादेवाचे दर्शन झाले, एकदम मन शांत झाले. मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही पुन्हा घरी आलो. आज आमच्या घरात गौरी आव्हान असल्यामुळे दुसरा दिवस होता. गणपतीच्या समोर वंसापूजा केली, आई वडिलांबरोबर जेवण केलं. त्यानंतर आपलं संध्याकाळचं नियोजन चालू झालं. मी निघालो पुन्हा भजनाच्या दिशेला. जय जय विठ्ठल रखुमाय.
भजन झाले. पहिल्या भजनात गरमागरम पावभाजी, दुसऱ्या भजनात हरभऱ्याची उसळ, तिसऱ्या भजनात मंचुरियन सूप गरमागरम पिऊन भजन संपले. खरंच भक्ती आणि खाद्य संस्कृतीचे संगम अनुभवायला मिळाला. झाल्यानंतर मी पुन्हा घरी आलो. गणपतीच्या चरणी बसून विश्रांती घेतली. ती एक विशेष रात्र होती, कारण बाप्पाच्या समोर झोपण्याची ही शेवटची रात्र. मनात थोडं दुःखही होतं, पण उद्याचे दिवस तितका महत्त्वाचा बाप्पाच्या विसर्जनाचा. मित्रांनो, उद्या भेटू सातव्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. तवर गणपती बाप्पा मोरया. जय शिवराय.